शेतकरी मंडळी रामराम. आपल्याला जर आपल्या हरभरा पिकातून रेकॉर्ड ब्रेक एक चांगलं उत्पादन पाहिजे असेल तर प्रामुख्याने दोन गोष्टीवर आपल्याला चांगला भर द्यायचा आहे. एक म्हणजे हरभरा पिकाच्या योग्य स्टेजवर योग्य घटकांची फवारणी आणि दुसरं म्हणजे योग्य पाणी व्यवस्थापन. आता हरभरा पिकाच्या योग्य स्टेजवर कुठले फवारणी घ्यावी, कुठले कंटेंट त्यामध्ये घ्यावे याचे मागचे व्हिडिओ आपले आलेले आहेत. आणि आजचा जो आपला व्हिडिओ आहे आपण या विषयावर चर्चा करणार आहे, तो विषय ते म्हणजे हरभरा पिकाचं पाणी व्यवस्थापन. ठीक आहे ना. आता हरभरा पिकाचं कसं आहे की जास्त पाणी लागत नाही आणि कमी पाण्यामध्ये भागत नाही, असं हरभऱ्याचं नियोजन आहे. एक बॅलन्स पाणी आपल्याला द्यावं लागते. आणि जवळपास पन्नास ते साठ टक्के शेतकरी हरभरा पिकाच्या चुकीच्या स्टेजवर पाणी देतात आणि आपलं नुकसान करून टाकतात. म्हणजे आपला पैसा घामाचा असते. आपण निंदन करतो, फवारणी करतो, पेरणी करतो, खत देतो, जो लागेल तो खर्च आपण करतो. थोडक्यात चुकीनं आपलं नियोजन, आपली मेहनत वाया जाऊ शकते. हे आपली मेहनत वाया जाऊ नये म्हणून या व्हिडिओ आपण सविस्तर चर्चा करणार आहे. तुम्ही जर व्हिडिओवर नवीन असाल तर आपल्या Sheti Mitra Roshan यूट्यूबला आपण सबस्क्राईब करून घ्या. जेवणातर जे बटन दिसते काळ्या कलरचं ते दाबून द्या आणि सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करायला एक रुपये खर्च येणार नाही, परंतु रोज कामाची लाख मोलाची माहिती आपल्यापर्यंत येत राहणार आहे. आता हरभरा पिकाची अशी कोणती स्टेज आहे की ज्या स्टेजवर आपण पाणी शक्यतो देऊ नका, तर ते स्टेज आहे म्हणजे फुल अवस्था. पण जर दर फुलावस्थामध्ये, दर फुलधारणामध्ये हरभरा पिकाला पाणी व्यवस्थापन केलं, पाणी दिलं तर आपलं नुकसान हमखास होणारच आहे. कारण काय होते, आता हा हरभरा आहे, या हरभऱ्याला तीस चाळीस टक्के फुलधारणा आहे, म्हणजे सुरुवात आहे. ठीक आहे ना. शेतकरी काय करतात की ज्यावेळेस त्यांचा हरभरा पूर्णपणे फुलावस्थेमध्ये असते, पूर्णपणे त्याला सत्तर ऐंशी टक्के फुलधारणा होते, त्यावेळेस पाणी सोडतात किंवा पाणी देतात. यानं काय होते, आपलं जे फुल आहे ते संपूर्णपणे झडून जाते, पूर्ण खाली बसते, करपते. दुसरं म्हणजे आपल्या हरभरा पिकाची अतिरिक्त वाढ होते. शेतकरी म्हणतात आमचा हरभरा मासोंडला, ठीक आहे ना, हा शब्द फार चांगला गाजेला आहे हरभरा पिकामध्ये की आमचा हरभरा मासोंडला बा, पूर्णपणे अवय ढवे त्याची वाढ होते आणि आपलं उत्पादन जे आहे ते हमखास घटते. ठीक आहे ना. तर आता आपल्या हरभरा पिकाला आपण कोण्या स्टेजवर पाणी व्यवस्थापन करावं जेणेकरून एक रेकॉर्ड उत्पादन यावर्षी आपल्याला झालं पाहिजे. आपल्या हरभरा पिकाला एक पाच टक्के फुलधारणा सुरुवात झाली म्हणजे आपल्या झाडाला एकट दुकट फुलं आपल्याला दिसायला लागले की आपण पाणी व्यवस्थापन करून द्या. ठीक आहे ना. आणि डायरेक्ट पाणी द्या घाटे अवस्थेवर, बस एक नंबर रिझल्ट आपल्या हरभऱ्याचा त्या ठिकाणी आपल्याला भेटणार आहे. ठीक आहे ना. फुलधारणा लागायच्या अगोदर पाणी दिल्यामुळे चांगले फुलं आता लागतील, फुलगळ होणार नाही, कारण हरभरा चांगल्यानं नव्यानं बहरते, त्याला ब्रँचेस फुटतात पाणी दिल्यामुळे फुलधारणा होण्याच्या अगोदर. ठीक आहे. आणि नंतर ज्यावेळेस आपण गाठ्या अवस्थेवर पाणी देऊ तर गाठा टपोरा होते, वजन वाढते, हा फायदा आहे. म्हणून आपल्याला पाणी व्यवस्थापन करायचं आहे, परंतु योग्य स्टेजवर, योग्य अवस्थेवर. आणि असं जर आपण योग्य अवस्थेवर पाणी व्यवस्थापन केलं तर आपलं उत्पादन हमखास वाढणारच आहे. काही प्रश्न आपले असतील तर नक्की विचारा. या व्हिडिओमध्ये आपण थांबणार आहेतच, परत भेटू चांगल्या व्हिडिओमध्ये चांगली माहिती घेऊन. तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे कामाची माहिती रोज आपल्यापर्यंत येणार आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.